वृश्चिक राशीचं नशीब मे महिन्यात सोन्यासारखं चमकणार, चौफेर लाभाच्या संधी, वाचा मासिक राशी भविष्य. वृश्चिक राशीच्या लोकांसाठी मे महिना कसा राहील? मे महिन्यात ग्रहांच्या परिवर्तनाचा वृश्चिक राशीच्या लोकांवर कसा परिणाम होईल? मासिक राशी भविष्य जाणून घ्या. वृश्चिक राशीच्या लोकांसाठी मे महिना अतिशय अनुकूल ठरणार आहे. नोकरी, व्यवसायात तुम्हाला अपेक्षित लाभ मिळेल. नवीन व्यवसायातही तुम्ही हात आजमावू शकता. राजकारणाशी संबंधित लोकांसाठी महिन्याचा शेवट सुवर्ण काळ ठरेल. तुमचे एखाद्या ठिकाणी अडकलेले पैसे परत मिळतील. एकूणच वृश्चिक राशीच्या लोकांसाठी मे महिना कसा असेल जाणून घेऊया. वृश्चिक राशीचे करिअर. महिन्याच्या सुरुवातीला तुम्हाला नोकरी, व्यवसायात हितचिंतकांकडून सहकार्य मिळेल. करिअर आणि व्यवसायात प्रगती होईल. मे महिन्याची सुरुवात व्यवसायाच्या दृष्टिकोनातून फलदायी ठरणार आहे. या काळात तुम्ही नवीन व्यवसायातही हात आजमावू शकता. नोकरदार कामाच्या ठिकाणी त्यांचं बेस्ट देऊ शकतील. कामातून तुम्ही तुमच्या विरोधकांना गप्प करू शकता. वृश्चिक राशीचे आर्थिक जीवन. मालमत्तेशी संबंधित प्रकरणांसाठी हा महिना लाभदायी ठरू शकतो. काही काळापासून सुरू असलेल्या पैशांशी संबंधित समस्या आता सुटू लागतील. एखाद्याकडे बरेच दिवस अडकलेले पैसे परत मिळण्याची शक्यता आहे. वडिलोपार्जित मालमत्ता मिळवण्यात येणारे अडथळे दूर होतील. जर तुमचा जमीन किंवा इमारतीशी संबंधित काही वाद असेल तर महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यापर्यंत सोडवला जाऊ शकतो. जमीन आणि इमारतींच्या खरेदी विक्रीतून तुम्हाला विशेष लाभ मिळण्याची शक्यता आहे. तुम्ही तुमच्या आर्थिक फायद्यासाठी शॉर्टकटचा अवलंब करण्याचा प्रयत्न कराल. वृश्चिक राशीचे कौटुंबिक जीवन. कौटुंबिक जीवनाबाबत वृश्चिक राशीच्या लोकांसाठी मे महिना खूप चांगला जाणार आहे. या काळात वैवाहिक जीवनातील महत्त्वाचे निर्णय घेता येतील. तुमचे जोडीदारासोबतचे संबंध दृढ होतील. या महिन्यात तुमच्या जोडीदाराकडून तुम्हाला काही आर्थिक लाभ देखील होऊ शकतो. परंतु त्याचवेळी महिन्याच्या मध्यात तुमचे तुमच्या जोडीदाराशी काही मतभेद होण्याची शक्यता आहे. या महिन्यात तुम्हाला मुलांबाबत थोडी चिंता सतावेल. नातेसंबंधांच्या दृष्टिकोनातून या महिन्यात तुम्हाला तुमचा अहंकार आणि रागावर नियंत्रण ठेवावं लागेल. वृश्चिक राशीचे आरोग्य. तेलकट आणि मसालेदार पदार्थांचं सेवन टाळा. आपल्या आहारात हिरव्या भाज्या आणि फळांचा समावेश करा, अन्यथा आजार उद्भवू शकतात. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली? आवडली असेल तर लाईक, शेअर आणि आमच्या ह्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. डिस्क्लेमर: या लेखात देण्यात आलेली माहिती ही उपलब्ध सामान्य माहितीवर आधारित आहे. हा लेख केवळ माहितीसाठी दिला जात आहे. आमचे चॅनेल या लेखातील माहितीची पुष्टी करत नाही किंवा लेखातील गोष्टींना दुजोरा देत नाही. कोणताही उपाय करण्यापूर्वी किंवा माहितीची देवाणघेवाण करण्यासाठी संबंधित विषयातील तज्ज्ञांचा सल्ला अवश्य घ्या. धन्यवाद.